मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? आपले उत्तर आहे ऑप्शन बी, यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. मग यकृताबद्दल आणखी आपल्याला काय माहिती हवं? तर यकृत कशासाठी आवश्यक आहे, यकृताचे कार्य काय, यकृतामध्ये काही रस तयार होते ते रस काय, ते रस कोणते, त्याचं कार्य काय, या प्रकारची माहिती आपल्याला हवी. यावर आपल्याला प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारल्या जातेच, म्हणून आपल्याला यकृताबद्दल ही माहिती तर हवीच. ती सर्व माहिती आपण या ठिकाणी दिली आहे. बघूया आपण. यकृत हे पचन संस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे, हे लक्षातच राहू द्या. यकृत कशासाठी अत्यंत आवश्यक आहे? पचन संस्थेसाठी आवश्यक आहे. यकृत हे रक्त शुद्ध करण्याचे कार्य करतो. बघा, यकृताचे काम काय आहे? रक्त शुद्ध करणे. तसेच ते विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. यकृतमध्ये युरिया आणि पित्तरस तयार होते. युरिया आणि पित्तरस कुठे तयार होते? यकृतमध्ये तयार होते. पित्तरस अन्नातील चरबी पचनास मदत करते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की पित्तरस चं कार्य काय? तर पित्तरसाचं कार्य अन्नातील चरबी पचनास मदत करणे. यकृत हे एक चयापचन कारखाना आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. कोणत्या अवयवाला चयापचन कारखाना म्हटलं आहे? यकृताला म्हटलं आहे. यकृत हे एक चयापचन कारखाना आहे जो विविध संयुगे तयार करतो आणि कमी करतो. तसेच विषारी पदार्थाचे विघटन करून त्यांना शरीरातून बाहेर टाकतो. बघा, हे एक कार्य लक्षातच राहू द्या. विषारी पदार्थाचे विघटन करून त्यांना शरीरातून बाहेर टाकण्याचे कार्य करते, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. यकृत हार्मोन्स आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित करते, तसेच रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवते. हे सुद्धा एक कार्य लक्षात राहू द्या. निरोगी व्यक्तीमध्ये यकृताचे वजन एक पॉईंट दोन ते एक पॉईंट पाच किलो. एका मिनिटात सुमारे पंधराशे एम एल रक्त यकृतामधून वाहते. लक्षातच राहू द्या. एका मिनिटात सुमारे पंधराशे एम एल रक्त यकृतामधून वाहते. हे विचारले जाऊ शकते की एका मिनिटात किती रक्त यकृतामधून वाहते, तर हे माहीतच हवं, पंधराशे एम एल. यकृताचे कार्य बघूया, अतिशय महत्त्वाचे आहे. यावर आपल्याला राज्यसेवेमध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे, लक्षात घ्या. अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करणे हे एक कारण कार्य लक्षात राहू द्या. अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करणे, वृद्ध लोहित पेशींचा नाश करणे, अधिकची शर्करा ग्लायकोजनच्या रूपात साठवून ठेवणे, लोह व जीवनसत्वे साठवून ठेवणे, रक्त ऑक्सिजनयुक्त बनवण्याची क्रिया फुफ्फुसात पार पडते. हे एक लक्षात घ्या. रक्त ऑक्सिजनयुक्त बनवण्याची क्रिया कुठे पार पडते? फुफ्फुसात पार पडते. यावर सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे.